नमस्कार. जटाकटाह संभ्रम प्रवाह पावितस्थले किशोरचंद्र शेखरे प्रतिक्षणम मतिर्मम अशी ज्याची प्रार्थना केली जाते त्या शिवाला नमस्कार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असं श्रीकृष्णानं गीतेत अर्जुनाला म्हणजेच मानवतेला सांगितलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राला साडेसातशे वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर हा महाविष्णूंचा अवतार पाहावयास मिळाला आणि साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवराय हा शिवाचा अवतार झाला असं आपण मानतो. त्या शिवदेवतेचा वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे महाशिवरात्र. आ उत्तम श्वासम संस्कृतम संस्कृतम विना नैव संस्कृतिः अशीच प्रतिज्ञा मनात बाळगून ज्यांनी एकोणीसशे चाळीस साली वयाच्या दहाव्या वर्षी गायत्री मंत्रानं मिळालेल्या संस्कारानं संस्कृतच्या अभ्यासाला प्रारंभ केला ते संस्कृत पंडित, चिरतरुण पत्रकार आणि एम I T Vishwashanti गुरुकुलाचे आचार्य पंडित वसंतराव गाडगीळ. पंडितजी नमो नमः.
नमो नमः.
जगात सर्वत्र शिवभक्त आहेत, भारतात सगळीकडे शिवमंदिर आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
शिव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशा तीन देवता हे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिघांच्या सांगितल्या. त्यात आधी ब्रह्मा आहे सृष्टीचा निर्माण करता, विष्णू आहे संरक्षण करता आणि पुनर्निर्माणाकरता ज्याच्या ठिकाणी लय पाहतोय सृष्टी महेश. तो ईशामधला महान आहे म्हणून तो महेश आहे. तेव्हा ही जी आपण उत्पत्ती, स्थिती, लय तीन देवता सांगितल्या त्यातली सर्वश्रेष्ठता शिवमंगल असलेली भगवान शंकर आहे. त्याची उपासना संपूर्ण वर्षात अखंड रात्रभर जागून करावी हे महाशिवरात्रीचं महत्त्व आपल्याला सांगितलं. आणि ही शिवदेवता दोन महत्त्वाच्या शब्दांनी सांगितली जाते. एक शिव म्हणजे मंगल, पवित्र, अतिशय आनंददायक, प्रसन्न करून टाकणारं, आणि ज्याला घाबरावं अनिष्ट वागणाऱ्यांनी, पापी लोकांनी, दानवानी, राक्षसांनी, तो रुद्र जो रडवतो तुम्हाला.
रुद्र.
माणूस गेला की आपण शोक करतो, तेव्हा शोक झाला असता तुम्हाला रडवणारी आणि इतरत्र सर्वत्र तुम्हाला हसवणारी प्रसन्न मंगल अशी शिव आणि रुद्र या दोन नात्यांनी ही जगभर देवता प्रसन्न आहे. आणि महाशिवरात्रीमध्ये इथं शिव हा मंगलकारक शब्द वापरलेला आहे.
चार दिशांना ती शिवालय आहेत.
आता आपण जर बघितलं तर उत्तरेला कैलास मानस सरोवर आपण म्हणतो. कैलास राणा शिवचंद्रमौळी अशी ज्याची प्रार्थना होते त्याचं नाव कैलास हिमालयाचं शिखर. हे जसं उत्तरेकडं आहे तसं दक्षिणेच्या टोकाला सागर तीराला रामेश्वर, पश्चिमेला गेलात सागर तीरावर तर सोमनाथ आहे, उत्तरेला गेलात तर त्या ठिकाणी काशी विश्वेश्वर आहे.
सोमनाथ.
तेव्हा ही ज्योतिर्लिंगाची बारा एकूण आहे, सौराष्ट्र सोमनाथांच्या पासून सांगितलेली रामेश्वरापर्यंतची, या बारा ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी हा महाशिवरात्रीचा सण अतिशय पावित्र्यानं, भाविकपणानं, प्रसन्नतेनं लोक साजरा करतात. जगाच्या पाठीवर जिथं जिथं मानवी मन शिवाची म्हणजे प्रसन्नतेची, मांगल्याची अपेक्षा करतं, रौद्र भीषण स्वरूपापासून संरक्षण ज्याला पाहिजे असतं, तो केवळ भारतात नाही, जगभर शिवालय आहेत. आणि ती
त्यातली पाच महाराष्ट्रातच आहेत.
पाच आपल्या महाराष्ट्रातच आहेत. आणि सागर तीरावर दक्षिणेच्या टोकाला रामेश्वर आहे, उत्तरेला सांगितलं कैलास मानस आहे, इकडं सोमनाथ आहे, काशी विश्वेश्वर आहे. ही बारा ज्योतिर्लिंग सौराष्ट्र सोमनाथांच्या पासून जी सांगितली त्या सर्व ठिकाणी अतिशय वैभवानं, श्रद्धेनं, प्रसन्नतेनं अंतर्मुख होऊन साजरा केला जातो.
साजरा केला जातो.
त्याकरता
भारताबाहेर अफगाणिस्तान, इंडोनेशियामध्ये पण हा साजरा केला जातो. त्याविषयी
भारताबाहेर सुद्धा जगात जिथे जिथं आर्य म्हणजे सज्जनता, सभ्यता, संस्कृती जे सांगते ऋग्वेदाच्या मंत्रानं कृण्वंतो विश्वम आर्यम, सगळं जग सभ्य सुसंस्कृत करून टाकूया, ही जगाच्या पाठीवर पाच हजार वर्षापूर्वी ऋग्वेदाने सांगितलेली प्रार्थना जिथं जिथं पोचली तिथं शिवमंदिर आहेत. आणि ती भारतात असो अगर परराष्ट्रात असो, तिथले लोक त्या शिवमंदिरात जाऊन या महाशिवरात्रीची उपासना केव्हाही चुकवत नाहीत. ही विश्वव्यापी देवता म्हणून तिला विश्वेश्वर म्हटलंय, काशी विश्वेश्वर म्हणतो, विश्वनाथ म्हटलंय. आपले एम आय टीचे संस्थापक विश्वनाथ ज्यांनी बद्रीधामला जाऊन आता सरस्वती धाम तिथं उभं केलं, त्यांचं नावही विश्वनाथ आहे. त्या विश्वनाथ, विश्वशंकर, विश्वेश्वर, विश्वव्यापुनी उरला असं ज्याचं, अशी विश्वव्यापिनी ही देवता सगळ्या जगात कुठेही शिवमंदिर नाही असं आपल्याला सापडत नाही. आणि मानवाने डोळे मिटल्यानंतर त्याचं हृदयाचा परमेश्वर तो आहे, त्याचं खरं स्थान तुम्ही डोळे मिटून ध्यानस्थ व्हा, कुठेही जायला नको, डोळे उघडायला नको, तुम्हाला डोळे मिटून त्याचं खरं दर्शन घडतं. असं तुम्हाला शिकवण देणारा, अंतर्मुख करणारा आणि तुमचा उद्धार करून शिवलोकाला घेऊन जाणारा जो सण असेल तो हा महाशिवरात्र आहे.
तुम्ही संपूर्ण भारत फिरलात, त्या भ्रमंतीमध्ये फल महाभिषेक हे तुम्ही अनुभवलात.
फलमहाभिषेक जो नित्य आपण हा करतो, त्याच्यावर विशिष्ट दिवशी आपण पंचामृताने पूजा, रोज काय करतो असं नाही, पण पंचामृताने अभिषेक करावा असं जो सांगितलं आहे, ती पंचामृत म्हणजे कोणती? ती गोरस प्रधान आहेत, लक्षात घ्या. गाईचं दूध, गोक्षीर, गाईचं त्या दुधाचं केलेलं विरजण घातलेलं दही,
पंचामृत,
दुग्ध, दधी, त्याचं काढलेलं लोणी आणि मधही सांगितलंय, त्याचं तूप. गाईचं दूध, दही, लोणी आणि तूप हे चार झाले गोरसाचे पदार्थ. आणि मधुवाता ऋता येते या मंत्रानं सांगितलेला मध ही वनस्पतीची देणगी आहे आपल्याला सृष्टीची, त्यांना माधुर्य आपल्या जीवन होतं. याला म्हणतात पंचामृत. हा पंचामृत आपण घरोघर अभिषेक करतो, पण मला भार महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यावर इकडं कुठेही पाहायला मिळालं नाही असं तमिळनाडूत अन्नपूर्णा क्षेत्रात अभिषेक मी पाहिला, रामेश्वरात पाहिला, कन्याकुमारी पाहिला, आणि आपल्या महाराष्ट्रातच लोकांना माहीत नाही म्हणून मी दगडूशेठ हलवाई गणपतीकडं पन्नास वर्षापूर्वीपासून हा इथं अभिषेक चालू केला आहे. त्याचं नाव आहे फलमहाभिषेक. फळं खातो ना आपण, जे तुम्ही घेता ते देवाला दिलं म्हणा, तो बिचारा काही घेत नाही.
हो,
तर या महाभिषेकात मला असं दिसलं की अकरा आपली केळी, सफरचंद, मोसंबी वगैरे सगळी ओली फळं, अकरा काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड वगैरे सुकी फळं, ड्रायफ्रूट आपल्याला म्हणतो. तेव्हा या अकरा फळांचे रस अकरा पातेल्यात, अकरा पातेलीवरून काजूचं चूर्ण, बदामाचं चूर्ण, या सुक्या फळांची चूर्ण, अकरा ड्रायफ्रूटची चूर्ण, हे सगळे रस, या सगळ्या फळांची चूर्ण, अकरा अकरा बावीस, दूध दही तूप मध साखर बावीस आणि पाच सत्तावीस, उसाचा रस अठ्ठावीस. आणि आपण आत्ता जी सांगितली गोष्टी त्याप्रमाणे तीर्थजल वगैरे आणून ठेवलेली, त्यातली गंगाही सर्वश्रेष्ठ म्हणून शेवटचा तो गंगाभिषेकसुद्धा अशा तेहतीस पस्तीस गोष्टींचा आणि एका हौदामध्ये ह्या सगळ्या पातेले भरलेल्या पस्तीस गोष्टी ओतून तो सगळ्या लोकांना महाप्रसाद. हे वैभवी मी फलमहाभिषेक बघितला. आणि पुण्यातलं सर्वश्रेष्ठ दैवत जे श्रीमंत दगडूशेठ हलवाई, तिथं हा मी पन्नास वर्षापूर्वीपासून फलमहाभिषेक चालू केलेला आहे आणि अनेक ठिकाणी आता याचं अनुकरण व्हायला लागलं आहे.
त्याची सुरुवात झाली.
तेव्हा तो विश्वेश्वर विश्वनाथ त्यांनी जे जे निर्माण केलं आहे ते त्यालाच द्या आणि त्याचा प्रसाद म्हणून तुम्हीच खा. त्याने खाल्ला असं समजतो आणि प्रसाद आपणच खातो. असा जो विश्वेश्वर आहे, विश्वनाथ, त्यानंच जे निर्माण केले तेच आपण त्याला दाखवायचं आणि त्याचा प्रसाद म्हणून आपण घ्यायचं. ही भारतीय संस्कृती आज जगात सर्वश्रेष्ठ मानली जाते की मनन असो, चिंतन, आचार असो आणि उच्चार असो, हे त्यांनी तुम्हाला दिलंय ते त्याला अर्पण करा आणि त्याचा आपण उपभोग घ्या. ही शिवकालीन संस्कृती महाशिवरात्रीला या निमित्ताने जागृत.
प्रहराचं काय महत्व आहे याच्यात?
आता प्रहर म्हणजे दिवसाला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हे जे प्रहर आहेत आणि सूर्यास्तापासून परत सूर्योदयापर्यंत दिवसाचे तीन आणि रात्रीचे तीन असे तीन तीन तासाला एक एक प्रहर असतो. त्यातला हा संध्याकाळचा जो रात्रीचा प्रहर चालू होतो तेव्हापासून मध्यरात्र आणि मध्यरात्रीपासून पुन्हा सूर्योपासनेच्या वेळेपर्यंतच्या या चार रात्री रात्रीच्या महाशिवरात्रीत प्रधान आहे.
त्याला महत्व आहे.
म्हणून संध्याकाळी पहिल्या प्रहाराला चालू केली उपासना ही दुसऱ्या दिवशी तो चौथा प्रहर संपेपर्यंत सुद्धा उभी रात्र ज्या रात्रभर चालवलं जातो ती महाशिवरात्र आहे. कराची गाठली ती सिंधची राजधानी होती आणि हा सगळा भाग आजच्या तुमच्या पिढीला माहिती नाही. अहो, मुंबई इलाक्याचा भाग होता, राज्य मुंबई, राजधानी मुंबई, आणि त्याच्या अंडर ते सिंध कराची होतं. तिथं चार वर्ष मला राहायला मिळालं, शिवोपासना करायला मिळाली.